संक्रांत आणि लग्न सराई निमित्त स्पेशल ऑफर चालू आहेत बघा dwarkadas shamkumar यांच्या शॉप.
दोन 800 वाली साडी दोन. हे पहा, हे कलांजली पैठणी आहे. हे पण आता लेटेस्ट पॅटर्न आहे आणि ब्लाऊज प्लेन आणि बॉर्डर येणार आहे.
कलांजली.
एकदम रिच पल्लू आहे, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा. हे बघा, हे पैठणीचं सुंदर कलेक्शन आहे. खूप सुंदर साडी आहे. हे ज्या तुम्हाला आरीवर्क केलेला ब्लाऊज येणार आहे. हे स्पेशल लग्न सराई आणि संक्रांतीसाठी तुम्हाला स्पेशल ऑफर आहे. एकदम सुंदर कलेक्शन आहे. हे बघा, हे पैठणीमध्ये आहे. कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर आहे.
पदराला गोंडे आले त्याच्या.
प्लस याला पदरला गोंड्या आल्या आहेत. ह्याचं कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे आणि बुट्टी पण छान दिलेली. पूर्ण ऑल ओव्हर मोराची बुट्टी आहे ह्याच्यावर. वर्क एकदम सुंदर आहे. हे बघा, हे हाताला वर्क येणार आहे. ही तुम्हाला 5000ची आहे. डिस्काउंट मध्ये फक्त 3290 रुपयाला भेटणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून कलर्स वगैरे मिळून जातात. हे बघा, हा Dolasilk पॅटर्न आहे. ही 2500ची साडी आहे. तुम्हाला फक्त 1290 रुपयाला बसणार आहे ऑफर मध्ये.
1290.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स पण मिळणार आहेत. 4-5 कलर आहे त्याच्यामध्ये. कलर पण सगळे सुंदर आहे, एकदम रिच आहे. ह्याचा पदर पण एकदम सुंदर दिलेला आहे, काहीतरी वेगळा नट डिझाईनचा पदर आहे, खूप सुंदर आहे.
नट डिझाईन.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल आणि पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे.
नमस्कार मंडळी, Sonali Travelogue YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये स्वागत करते. आणि आज आपण व्हिजिट दिलेली आहे रविवार पेठ सोना मारुती चौक कापडगंज या ठिकाणी असलेल्या dwarkadas shamkumar यांच्या शॉपला. तर या ठिकाणी आपण सुंदर सुंदर असं ब्रायडल कलेक्शन कव्हर करणार आहोत आणि यांच्या शॉपमधून आपल्यासोबत हे कलेक्शन दाखवण्यासाठी आपल्यासोबत आहेत वर्षा मॅडम. तर हे आपल्याला सुंदर सुंदर असं ब्रायडल कलेक्शन दाखवणार आहेत. तर आपण व्हिडिओला आता सुरुवात.
नमस्कार, मी वर्षा पाटील, dwarkadas shamkumar मध्ये तुमचं स्वागत आहे. आपण लग्न सराई आणि संक्रांतीसाठी स्पेशल ऑफर ठेवलेली आहे. हे बघा, हे पैठणीचं सुंदर कलेक्शन आहे. हे पूर्ण असं पदर मीनाकारीमध्ये आहे. पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे तुम्हाला ह्याच्यावर. खूप सुंदर साडी आहे. ह्याच्यावर तुम्हाला आरीवर्क केलेला ब्लाऊज येणार आहे. हे स्पेशल लग्न सराई आणि संक्रांतीसाठी तुम्हाला स्पेशल ऑफर आहे. हे पूर्ण तुम्हाला असं आरीवर्क केलेलं डिझाईन आहे. हे पूर्ण हाताला येणार आहे आणि हे गळ्याला येणार आहे. अशी सुंदर डिझाईन आहे पहा, एकदम सुंदर कलेक्शन आहे.
ह्याची रेंज किती?
ही तुम्हाला <clears throat> तशी 5-6 हजार पर्यंतची साडी आहे, पण तुम्हाला ऑफर मध्ये फक्त 3290 रुपयाला भेटणार आहे.
3290. ओके.
पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा आहे, सुंदर काठ आहेत, कपडा क्वालिटी एकदम बेस्ट आहे.
खूप सुंदर चटई बॉर्डर दिलेली बघा याला.
हे बघा, हे पैठणीमध्ये आहे. कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर आहे.
पदराला गोंडे आले त्याच्या.
प्लस याला पदरला गोंड्या आल्या आहेत आणि याचा पदर पण खूप सुंदर आहे. हे बघा, मीनाकारीचा पदर आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार तुम्हाला.
ऑल ओव्हर भरलेली साडी खूप सुंदर.
ह्याचं कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे आणि बुट्टी पण छान दिलेली. पूर्ण ऑल ओव्हर मोराची बुट्टी आहे ह्याच्यावर. आणि ह्याच्यावर तुम्हाला आरीवर्क केलेलं ब्लाऊज येणार आहे. वर्क एकदम सुंदर आहे.
हे बघा, हे हाताला वर्क येणार आहे तुम्हाला. खूप सुंदर डिझाईन आहे. आणि हे बघा, हे गळ्याची पण डिझाईन खूप सुंदर दिलेली आहे. कलर कॉम्बिनेशन बघा साडीचं एकदम छान आहे.
हिची रेंज काय?
ही 6000ची साडी आहे, तुम्हाला फक्त 3290 रुपयाला मिळणार आहे.
3290.
लग्न सराई आणि संक्रांतीसाठी स्पेशल ऑफर आहे.
Dwarkadas shamkumar यांचे.
आपल्या शॉपला व्हिजिट करा, नक्की व्हिजिट करा. हे बघा, ही पैठणी साडी आहे, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे तुम्हाला. ह्याच्यावर आरी वर्क केलेला ब्लाऊज आहे. ही तुम्हाला 5000ची आहे, डिस्काउंट मध्ये फक्त 3290 रुपयाला भेटणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून कलर्स वगैरे मिळून जातील.
हे दोन्ही एकच रेंजच्या का?
हा एकच रेंज आहे, कलर्स अजून मिळतील याच्यामध्ये तुम्हाला बघायला.
ओके. येलो खूप कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर सुंदर आहे बघा.
हे बघा, हा Dolasilk पॅटर्न आहे. ह्याचा पदर बघा एकदम सुंदर आहे, रिच पदर आहे. पूर्ण ऑल ओव्हर नाजूक बुट्टी येणार आहे तुम्हाला आणि एकदम नाजूक काठ आहे. खूप सुंदर साडी आहे, कपडा एकदम सॉफ्ट आणि लाईट वेट आहे. हे बघा, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार तुम्हाला. खूप सुंदर साडी आहे आणि कपडा बघता तुम्ही एकदम स्मूथ, एकदम सॉफ्ट आहे, एकदम लाईट वेट साडी आहे.
चापून चोपून बसणार.
नाजूक बॉर्डर येईल ह्याची. ह्याच्यावर तुम्हाला आरीवर्कचा ब्लाऊज येणार आहे. ही 2500ची साडी आहे, तुम्हाला फक्त 1290 रुपयाला बसणार आहे ऑफर मध्ये, फक्त 1290 रुपयाला.
1290. Dolasilk.
प्लस पदराला गोंडे पण येतील तुम्हाला. हे बघा, प्लस गोंडे पण आहे पदराला. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स पण मिळणार आहेत, 4-5 कलर आहे त्याच्यामध्ये. कलर पण सगळे सुंदर आहे, एकदम रिच आहे.
रेंज काय ह्याची परत एकदा सांगा.
ही 2500ची आहे, तुम्हाला ऑफर मध्ये फक्त 1290 रुपयाला मिळून जाईल.
स्पेशल संक्रांती आणि लग्न सराई निमित्त ऑफर आहेत बघा यांच्याकडे.
हे पहा, हे चंद्रकोर पैठणी आहे. ह्याचा पदर पण एकदम सुंदर दिलेला आहे, काहीतरी वेगळा नट डिझाईनचा पदर आहे, खूप सुंदर आहे.
नट डिझाईन.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल आणि पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे ह्याच्यावर तुम्हाला. कपडा एकदम सॉफ्ट आहे, लाईट वेट आहे. ही तुम्हाला संक्रांत स्पेशल आणि लग्न सराईसाठी फक्त 1900 रुपयाला जोडी जोडी ऑफर आहे.
1900 रुपयाला जोडी.
हा कलर खूप छान आहे, फ्रेश आहेत, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे त्याच्यामध्ये.
ओके. आणि मोठी बुट्टी आलेली बघा ह्याच्या चंद्रकोरची.
हा डिझाईन पण खूप छान आले, चंद्रकोर मध्ये डिझाईन थोडीशी वेगळी आलेली आहे, खूप छान डिझाईन आहे. हे पहा, आणि कलर कॉम्बिनेशन सगळे सुंदर आहे त्याच्यात.
ब्लाउज पीस कॉन्ट्रास्ट मध्ये.
कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार आहे. हे बघा, ब्लाऊज पण खूप छान आहे, त्याला काट येतील, सुंदर आहे ब्लाऊज कॉम्बिनेशन मध्ये. हे बघा, हे चंद्रकोर पैठणी आहे, हे तुम्हाला जोडी ऑफर मध्ये मिळेल.
खूप सुंदर सुंदर कलर आहेत बघा. हा फिरता कलर आहे.
खूप छान कलर आहेत बघा, हा पण कलर खूप छान आहे, अंजेरी कलर आहे.
हा
बघा, पदर पण एकदम सुंदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे त्याच्यामध्ये. हा पण एक कलर आहे बघा जोडी ऑफर मध्ये, खूप सुंदर आहे. हे बघा, पदर पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन.
7 ते 8 कलर मिळून जातील आपल्याला.
7 ते 8 कलर मिळून जातील तुम्हाला ह्याच्यामध्ये.
आणि सिंगल पीस हवा असेल तर तो पण मिळून.
सिंगल पीस हवा असेल तर तुम्ही सिंगल पण घेऊ शकता. हे पहा, हे आईसाहेब पैठणी आहे. फक्त तुम्हाला 1000 रुपयाला जोडी मिळून ना, 1000 रुपयाला जोडी.
आईसाहेब पैठणी
हा, तशी मार्केट रेट 700-800 आहे. आपल्या इथे फक्त जोडी ऑफर मध्ये 1000 रुपयाला जोडी आहे. तेव्हा ह्याचा पदर पण खूप सुंदर आहे.
खूप सुंदर स्मूथ साडी बघा, चापून चोपून बसणार आहे.
हा पदर येणार आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे, ऑल ओव्हर बुट्टा याला. एकदम सॉफ्ट कपडा आहे, लाईट वेट साडी आहे. देण्या घेण्यासाठी पण सुंदर कलेक्शन आहे लग्न सराईसाठी तुम्हाला.
हा ब्लाऊज पीस येतोय बघा त्याच्यावरचा, एकदम सुंदर.
फक्त 1000 रुपयाला जोडी.
1000 रुपयाला जोडी. आणि एक घ्यायचा असला पीस तर
सिंगल पीस पण घेऊ शकता तुम्ही.
जोडी ऑफरच्या रेटमध्ये
जोडी ऑफर. हा गंगा सिल्क हा एक नवीन पॅटर्न आहे. हे तुम्हाला फक्त 800 रुपयाला जोडी बसणार आहे.
800 रुपयाला जोडी.
फक्त 800 रुपयाला जोडी. मार्केट रेट 700-800 आहे. आपल्या इथं फक्त 800 रुपयाला जोडी आहे. कलर पण खूप छान आहे, फ्रेश आहे.
तुम्ही
कपडा क्वालिटी पण एकदम बेस्ट आहे.
लग्न सराईमध्ये देण्या घेण्यासाठी यूज करू शकता बघा तुम्ही अशा साड्या.
देण्या घेण्यासाठी खूप सुंदर साडी आहे. कपडा क्वालिटी एकदम बेस्ट आहे. कलर कॉम्बिनेशन बी सुंदर आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल.
800 रुपयाला जोडी.
हे बघा, हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे. ब्लाऊज पण छान आहे. पदर पण रिच पदर आहे एकदम.
800 रुपयाला जोडी.
फक्त 800 रुपयाला जोडी आहे.
ह्याच्यात 7 ते 8 कलर मिळतील.
4-5 कलर आहेत.
4-5 कलर आहे बघा. हा कलर पण खूप सुंदर आहे बघा, तो पण
हो, हा पण एक कलर छान आहे. हे बघा, हे पैठणी आहे. खूप छान क्वालिटी आहे. हा भरलेला पदर येणार आहे, मीनाकारी पदर आहे. पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा येणार तुम्हाला. खूप सुंदर साडी आहे ही. क्वालिटी एकदम बेस्ट आहे. हे जर तुम्हाला आरीवर्क केलेलं ब्लाऊज येणार आहे. हे बघा,
एकदम सुंदर साडी बघा, एकदम शायनी साडी आहे. अशी ब्रायडल सुद्धा यूज करू शकते किंवा आपल्यासारख्या महिला सुद्धा यूज करू शकतात बघा. कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे बघा.
हे मार्केट रेट 5-6 हजार पर्यंतची आहे. आपल्याला ऑफर मध्ये फक्त 3290 रुपयाला बसणार आहे.
3290.
संक्रांत आणि लग्न सराईसाठी स्पेशल ऑफर. हा, दोन 800 वाली साडी.
संक्रांत आणि लग्न सराई निमित्त स्पेशल ऑफर चालू आहे बघा dwarkadas shamkumar यांच्या शॉपमध्ये.
2 मिनिट थांबा.
खूप सुंदर सुंदर साड्या आपण कव्हर करतोय. आरी विथ आरी वर्क ब्लाऊज बघा.
हे पहा, हे कलांजली पैठणी आहे. हे पण आता लेटेस्ट पॅटर्न आहे.
कलांजली पैठणी
खूप सुंदर साडी आहे. हे बघा, पदर पण रिच पल्लू आहे.
सेल्फ मध्ये
हा, हे सेल्फ मध्ये येणार तुम्हाला आणि ब्लाऊज प्लेन आणि बॉर्डर येणार आहे. एकदम रिच पल्लू आहे, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा आहे याला. ही मार्केट रेट 6000 रुपये आहे. आपल्याकडे फक्त 3290 रुपयाला भेटेल. ह्याच्यामध्ये खूप सुंदर कलर आहे. 4 ते 5 कलर मिळून जातील तुम्हाला.
3290 ला कलांजली पैठणी.
फक्त 3290 कलांजली.
तर खूप सुंदर असा आजचा आपला व्हिडिओ झालेला आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच यांच्या शॉपला एकदा व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.